लाटे महाळुंग. सहाला ज्योतिर्मृष्ण भुंगाडॉन फॅन्स क्लब कलेढोण. सातला जय भवानी प्रसाद हनुमंतराया संजय भाऊ चव्हाण मामा बाच्चे जुगलबंदी खरोची. आठला आस्था गणेश शिंदे भिंगारे पनवेल. नऊला साखरवाडी आणि दहाला रवी रोपणार मोठीवाडी. हा गट क्रमांक पंचवीस सुटला. पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये सात गाड्या, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जो जीता वही सिकंदर. अतिशय सुंदर अशा गाड्या पदात. दिलीप नानाच शेवटच्या क्षणी टाप टाकला. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना अजित शेठ बोरकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं सहर्ष असं स्वागत आहे.
गड क्रमांक पंचवीसचा निकाल. पंचवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न भुंगाडॉन फॅन्स क्लब कलेढोण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. शंकर आणि भुंगाडॉनची गाडी गाडी सेमीसाठी पात्र केली दिलीप नाना सिरेस्वस्तिकरांनी.